Jagar Jansthan media, उत्तर महाराष्ट्रातील एक अग्रगण्य वृत्तवाहिनी, वृत्तपत्र आपल्या सेवेत. सांस्कृतिक, शैक्षणिक,सहकार, कृषी, कला, क्रीडा सर्वच क्षेत्रातील घटकांचा न्याय हक्कासाठी, जनजागृतीसाठी आम्ही घेऊन येत आहोत Jagar Jansthan ही आपल्या हक्काची वृत्तवाहिनी, वृत्तपत्र. सोशल मीडिया, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मिडीया अशा सर्व माध्यमातून पोहोचवणार सर्वसामान्यांचा आवाज. उत्तर महाराष्ट्रातील जनतेच्या हक्काची एकमेव वृत्तवाहिनी Jagar Jansthan. जागर जनतेचा, जनतेसाठी सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज Jagar Jansthan. सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज Jagar Jansthan.
हव्याच्या अकाउंटवरून दिले जातात. हे आता हे जे लांगून चालनचे जे प्रकार आहेत ना, हे आमच्या या सरकारमध्ये चालणार नाही. म्हणून त्या संबंधित साळुंक्या नावाच्या अधिकाऱ्याला सांगितलेलं आहे, तू वेळेत हे काय मदार जे नावाने हे केलेलं हे उकडून टाकायचं, काढून टाकायचं, ही नाटकं बंद करायची, नाहीतर या साळुंके नावाच्या अधिकाऱ्याला काय करायचं हे आम्ही केंद्र सरकार जे संबंधित खातं आहे त्याला आम्ही तक्रार करू. आम्ही स्वतः नितीन गडकरीजींकडे जाऊ आणि ह्या मदारवर लवकरात लवकर बुलडोजर चालवा, ही मदार काढून टाका, नाहीतर ह्याच्याच बाजूला आम्ही बजरंगबलींचं मंदिर उभा करण्यासाठी आम्ही तिथे सगळं सामान पाठवतो. ही मदार हटली नाही तर त्याच्या बाजूला बजरंगबलीची मूर्ती आम्ही बसवणार, मंदिर बसवणार. मग तिथे जशी मदार असेल तिथे बजरंगबलीची पण मूर्ती आणि मंदिर उभे राहणार.
भाजपचे आमदार नितेश राणे यांनी काल अधिवेशनादरम्यान चांदवड तालुक्यात या ठिकाणी असलेले सोग्रस या ठिकाणचे मजार ही अनधिकृत असल्याचा दावा केला आहे. यानंतर सोशल मीडियावर वाऱ्यासारखी पसरणारी ही सोग्रस तालुक्यात असलेली चांदवड येथील धार्मिक स्थळ या अतिक्रमणाच्या घटनेनं संपूर्ण हे वातावरण दूषित झाल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र त्यानंतर तात्काळ प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी बैठक घेत या प्रकरणात शांतता ठेवण्याचं आवाहन प्रशासनानं सोग्रस गावातील ग्रामस्थांना केलं आहे. मुंबई आग्रा महामार्गावरील नॅशनल हायवे क्रमांक 3 सोग्रस येथील हिरवी चादर टाकून मजार बांधली गेली आहे. ही त्वरित काढावे या संदर्भात विधान भवनमध्ये आमदार नितेश राणे यांनी केलेल्या वक्तव्याचे पडसाद आता चांदवड तालुक्यात उमटत असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावून शांतता राखण्यासाठी आवाहन केलं जात आहे. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी आता पोलीस प्रशासन त्यासोबत तहसील प्रांत कार्यालय यांच्या माध्यमातून या ठिकाणी शांततेचं आवाहन केलं जात आहे. याकरता जे काही ठिकाण आहे ते पूर्वीपासून असल्याचं गावातील सरपंच भास्कर गांगुर्डे व काही नागरिक यांनी माध्यमांशी बोलताना या संदर्भात स्पष्टीकरण दिलंय.
ही दर्गा नव्हती पहिली, पहिलं छोटं हिंदूचं दैवत होतं पूर्वी, तिथं छोटे होते. आमच्या गावाचे शंकर भीमाचे गांगुर्डे वारले, ते पूजा करायचे पहिले. तिथं गाडीवान नाव सांगायचे पहिले. आणि तिथं सफेद आपला भगवा कपडा होता, त्याच्यावरती छोटा चिमटा होता, त्रिशूळ होता. पूर्वी असं नव्हतं.
हे कोणी केलं?
ते हे कोणी रोडवाल्यांनी केलं, त्याच्यात गावाचं काय संबंध आहे? गावाचं कोणी नव्हतं ते बांधायला, ते बाहेरून लोक आले.
गावातले कोणी तुमच्या गावातले?
गावातलं कोणीही नागरिक नव्हता. गावाला त्यांनी विचारलं नाही. ग्रामपंचायत सदस्य नाही, ग्रामपंचायत सरपंच नाही, कोणी नव्हतं तिथं बांधायला.
रोल.
सरपंच, या ठिकाणी जी मजर आहे या नॅशनल हायवेवर, या संदर्भात गावात जरा वेगळ्या पद्धतीची चर्चा होती, काय सांगा?
या मजरच्या बाबतीमध्ये आज महिन्यापासून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 3वर नॅशनल हायवेच्या मध्ये सेंटरला जी मजर आहे त्या मजर बाबाबाबत विविध प्रकारच्या चुकीचे संदेश पाठवून दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा पद्धतीचे वक्तव्य केले जातात. परंतु 2 दिवसापासून आम्ही प्रांत कार्यालयामध्ये तहसीलदार, प्रांत, दोन्ही पोलीस स्टेशनचे PI, गावचे सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, ग्रामसेवक व मुस्लिम समाजाचे त्यांचे बरीचशी कंपनी होती, पठाण होती, त्यांच्या सर्वांच्या समाज एक मिटिंग झाली.
हा, बोला.
त्या मिटिंगमध्ये एक चांगल्या प्रकारचा तोडगा निघाला आणि मंगळवारी ग्रामसभा ठेवली असल्यानं मंगळवारी ग्रामसभेमध्ये ठराव करून ग्रामपंचायतीनं ग्रामपंचायत मालकीची जागा दिली.
नवीन ते मशीन आले रोड सरकारचं. एक 2 मिनिट, मी बातमी बोलतो, 5 मिनिटात फोन करतो.
त्या जागेवर याचं स्थलांतर होऊन एक माना सन्मानानं या दर्ग्याचं दुसऱ्या ठिकाणी आपण काय म्हणतो त्याला स्थलांतर करण्यात येईल. तरी कृपया हा संदेश मी सर्वांना एवढाच देऊ इच्छितो की यापुढे या अशा पद्धतीचे कोणत्याही बातम्या पसरू नये आणि दोन्ही समाजामध्ये वाद निर्माण होतील अशा प्रकारचं कायदा सुव्यवस्था बिघडल याची कोणी बी करू नये अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
मात्र या संदर्भात 4 मार्च रोजी गावात सर्व जाती धर्मांचे लोक एकत्रित येऊन बैठक घेणार असून पुढील मार्ग त्या दिवशी ठरेल असं देखील यावेळी सोग्रस गावातील सरपंच भास्कर गांगुर्डे व नागरिक यांनी सांगितलंय. तसंच यावेळी शासकीय अधिकारी यांनी देखील माध्यमांसमोर बोलण्यास नकार दिलाय. मात्र या ठिकाणी असलेली ही मजार ही पूर्वीपासून असल्याचा दावा या ठिकाणचे स्थानिक नागरिक करताय. मात्र हे संपूर्ण प्रकरण आता कोणत्या दिशेने जाणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र सध्या धार्मिक वाद हे संपूर्ण मात्र सध्या धार्मिक वाद हे मोठ्या प्रमाणात राज्यभर सुरू आहे. मात्र यातच आता चांदवड तालुक्यातील सोग्रस या ठिकाणी असलेली मजार ही अनधिकृत असल्याचा दावा आणि अशी माहिती यावेळी भाजपचे नेते आमदार नितेश राणे यांनी केली. त्यानंतर या संदर्भात स्थानिक प्रशासनानं स्थानिकांना शांततेचं आवाहन केलं. मात्र या नंतर या प्रकरणाला नेमकं काय वळण लागतं हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र ही मजार पूर्वीपासूनच असल्याचं देखील गावातील सरपंच भास्कर गांगुर्डे यांनी सांगितलंय. मात्र या ठिकाणचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न अबाधित राहावा यासाठी आता स्थानिकांना प्रशासनाच्या माध्यमातून आवाहन केलं जात आहे. जागर जनस्थानसाठी देवीदास जाधव, चांदवड.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज Jagar Jansthan.
इंदिरानगर परिसरातील पाथर्डी गाव सर्कल गजरा वृंदावन या बांधकाम साईट या ठिकाणी कारच्या धडकेत स्कूल बसमधील 4 विद्यार्थी हे जखमी झाल्याची घटना समोर येते आहे. कार चालकाविरुद्ध इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महिंद्रा चारचाकीवरील वाहन चालक तुकाराम ढेमसे राहणार पाथर्डी गाव यांच्या ताब्यातील चारचाकी भरधाव वेगानं चालवून पाथर्डी गाव सर्कल येथील गजरा वृंदावन या बांधकाम साईट समोर एक स्कूल बसला धडक दिली. या अपघातात स्कूल बसमधील विद्यार्थी सुरेश साळवे, कविता जाधव, स्वराज वाघमारे आणि ईश्वरी निमसे हे 4 विद्यार्थी जखमी झाले. या अपघातात स्कूल बसमधील विद्यार्थी हे जखमी झाले. विद्यार्थ्यांच्या दुखापतीस व तसेच वाहनांच्या नुकसानीस कारणीभूत झाल्यानं इंदिरानगर पोलीस ठाण्यात कार चालक ढेमसे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेख यांच्या माध्यमातून पुढील तपास सुरू आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज Jagar Jansthan.
Nashik मध्ये आंदोलन सुरूच असल्याची भूमिका आता सध्या आंदोलकांनी घेतली आहे. Nashik मध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आश्वासनानंतर आंदोलन हे सुरूच असणार असल्याचं आंदोलकांनी सांगितलं. रात्री 10 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत कोणताही तोडगा निघाला नाही. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी फोनद्वारे चर्चा झाली होती. मुख्यमंत्री यांच्या विनंतीनंतर हे आंदोलन सुरूच असणार असल्याचं आंदोलकांनी सांगितलं. जोपर्यंत मागण्यांची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा यावेळी आंदोलकांनी दिला आहे. या बैठकीमध्ये JP Gavit, DL Karad, जिल्हाधिकारी जलज शर्मा, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक हे देखील उपस्थित होते. संध्याकाळी पुन्हा मुंबई या ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्यासोबत आंदोलन शिष्टमंडळ यांची बैठक होणार आहे.
आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांच्या संदर्भामध्ये त्यांनी कलेक्टर साहेबांनी आणि कमिशनर साहेबांनी कलेक्टर ऑफिसमध्ये पुन्हा बोलवलं, चर्चा केली आणि त्याच्यापैकी बऱ्याच मागण्यांवरती इथं सांगोपांग चर्चा झाली. परंतु ही चर्चा कलेक्टर पातळीवरती जरी केली असली तरी त्याची मान्यता आणि त्या कामाला मूर्त स्वरूप देण्याचं गव्हर्नमेंटचंच काम आहे. आणि म्हणून आम्ही त्यांना सांगितलं, तुम्ही अशा अहवाल तयार करा आणि ह्या मागण्या जिनियन आहेत, लोकांच्या अत्यंत जिव्हाळ्याच्या आहेत आणि ह्या मागण्या तुम्ही गव्हर्नमेंटकडे पाठवा आणि त्याच्यावरती गव्हर्नमेंटने सकारात्मक भूमिका घेतली पाहिजे, आमच्या मोर्चेकऱ्यांना चर्चेला बोलवलं पाहिजे, त्याच्यावर निर्णय घेतला पाहिजे. आणि म्हणून आम्ही चर्चा करत असतानाच मुख्यमंत्री साहेबांचा फोन लागला आणि त्यांनी सांगितलं की मी आश्वासन देतो तुम्हाला की ह्या सगळ्या मागण्या मी शक्यतो सगळ्या सगळ्या पूर्ण करेल, परंतु गरीब बिचारी माणसं आहेत त्या लोकांना आता हे आंदोलन बंद करायला सांगा. तेव्हा आम्ही त्यांना, म्हणजे मीच बोललो त्यांच्याशी आणि त्यांना सांगितलं, म्हटलं मागच्या वेळेस तुम्ही विधानसभेमध्ये लेखी आश्वासन दिलं आणि विधानसभेमध्ये घोषणा केली.
ती पाळली गेली नाही, म्हणून म्हटलं आम्ही आता इथं आलोय. आम्ही इथं जे आलोय, खरं म्हणजे इथं जे बसलेलो आहोत आम्ही, त्याचा 3-4 लोकांना फटका बसतोय. एक इथल्या नागरिकाला पण त्याचे दैनंदिन व्यवहारामध्ये आमचा अडथळा आहे, हे आम्हाला पण कळतंय. विद्यार्थ्यांची परीक्षा चालू आहे, 2-3 हायस्कूल इथं आहेत, सेंटर आहेत इथं, त्या विद्यार्थ्यांना पण त्रास होतो ह्याची पण कल्पना आम्हाला आहे. इथं कलेक्टर ऑफिस, त्याच्या बरोबर बाजूला कोर्ट आहे, त्यांना पण त्रास होतोय. हे सगळी वस्तुस्थिती आम्हाला पण कळते. परंतु ह्या लोकांचा प्रश्न जो आहे तो 2018 पासून आम्ही सतत सरकारपुढे मांडतोय. तुम्ही म्हणाले त्याप्रमाणे आश्वासन देतात आणि नंतर आश्वासन दिल्यानंतर आम्ही त्यांच्या भरोश्यावर राहतोय आणि सरकारला वाटतंय आता लोक जर शांत झाले, त्याचं काही काम केलं नाही तरी चालेल, हे काही बोलणार नाही. आणि म्हणून वाट पाहिल्यानंतर सुद्धा आता मागच्या मार्चमध्ये 2023ला जो मोर्चा निघाला, आश्वासन दिलं, सगळे काही कलेक्टरला जिल्हाभर फिरवलं, आम्हाला वाटलं आता ॲक्शन सुरू झाली, परंतु एक दिवस फिरवल्यानंतर जैसे ते झालं. आणि म्हणून आता मुख्यमंत्री महोदय म्हणायचे की तुम्ही आदेश आम्ही तुम्हाला देतोय आणि तुम्ही त्याचा कार्यकर्त्यांना सांगा आणि ते आंदोलन बंद करा आणि तुम्हाला आम्ही इथं बोलवतो चर्चेला, बोलवल्यानंतर जी चर्चा होईल तुमचे सगळ्या मागण्या मान्य करू. तर त्याच्यावरती जो पाठीमागचा आमचा अनुभव आहे हा अनुभव लक्षात घेता आम्ही त्यांना सांगितलं, एक दिवस लोक थांबायला तयार आहेत, तुम्ही याच्यावरती ठोस निर्णय घ्या, अंमलबजावणीची गॅरंटी द्या आणि त्याच्यानंतरच आम्ही लोकांना सांगू, त्याच्या पेक्षा दुसरं काही आम्ही करणार नाही, लोक थांबतील.
मग आपल्या शिष्टमंडळ उद्या CM ला भेटायला जाणार आहे काय?
हो जाणार. आम्हाला तर प्रश्न सोडवायचा आहे. त्यांनी रोज बोलवलं तरी जाऊ, पण आमचे प्रश्न ज्या पद्धतीची लोकांची अपेक्षा आहे त्या पद्धतीने सुटले पाहिजे.
असणार.
आचारसंहिता लागली की नवीन घोषणा देता येत नाही, नवीन कुठली एखादं कामाचे आम्ही हे करणार ते करणार असं आश्वासित करता येत नाही.
हा, म्हणून
आमचा कायदा जो आहे हा 2006ला पास झालेला आहे, त्याची अंमलबजावणी मागतो. याला काही नवीन काहीतरी आचारसंहितेची अडचण नाही.
आचारसंहितेची अडचण नाही.
कांद्याचा प्रश्न आहे, कांद्याला सुद्धा सेंट्रल गव्हर्नमेंटने काही देशामध्ये कांदा मोकळा करून टाकला, मग बाकीच्या ठिकाणी का देत नाही? इथल्या शेतकऱ्याचा कांदा का खोळंबा करतात? त्याला जो भाव दे मागतोय, मागच्या मोर्चामध्ये त्यांनी 350 रुपये सबसिडी दिली, आता त्यांनी हे दिलं पाहिजे. त्याच्या जर मध्येच का आचारसंहिता त्यांनी डिक्लेअर केली आणि त्यांनी सांगितलं आता आचारसंहितेच्या शिस्तीमध्ये आंदोलन बसत नाही, तुम्ही घरी जा. आम्ही घरी जाणार नाही, आम्हाला काय इलेक्शन लढवायचं नाही, आम्हाला जनतेचा प्रश्न सोडवायचा आहे. त्यांना आम्ही सांगू आम्ही घरी जाणार नाही, फार झालं तर तुम्ही सेंट्रल जेलमध्ये व्यवस्था करा आमची.
जागर जनस्थानसाठी भूषण जैन, Nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज Jagar Jansthan.
मनमाडला संभाजी भिडे यांना काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध करण्यात आला. बौद्ध धर्मांच्या व इतर धर्मांच्या संदर्भात कायम वादग्रस्त वक्तव्य करताना संभाजी भिडे हे बघायला मिळतात. त्याच अनुषंगानं मनमाड या ठिकाणी भीमसैनिकांनी काळे झेंडे दाखवून जोरदार घोषणाबाजी करत भिडे यांचा निषेध केलाय. भिडे हे मनमाड मार्गे धुळे या ठिकाणी कार्यक्रमाला जात असताना मनमाड येथील भीमसैनिकांनी पाकीजा कॉर्नर या ठिकाणी त्यांच्या गाड्या अडवून त्यांचे काळे झेंडे दाखवत त्यांचा निषेध केला. भीमा कोरेगाव या ठिकाणी घडलेल्या दंगलमध्ये संभाजी भिडे यांचे देखील नाव मोठ्या प्रमाणात चर्चेत असल्यानं बौद्ध धर्मांच्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात हीन दर्जाची वागणूक देण्यासाठी संभाजी भिडे हे समोर असल्याचे यावेळी म्हटलंय. त्यामुळे संभाजी भिडे यांना काळे झेंडे दाखवत संभाजी भिडे यांचा निषेध यावेळी भीमसैनिकांनी केल्याचं पाहायला मिळालं. यावेळी संपूर्ण परिसरामध्ये तणावाचं वातावरण पाहायला मिळत होतं. जागर जनस्थानसाठी देवीदास जाधव, मनमाड.
अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक. अडवतकर ज्वेलर्स घेऊन आलंय आपल्यासाठी खास ऑफर. सोने आणि चांदीच्या खरेदीवर हमखास ऑफर, फक्त अडवतकर ज्वेलर्स या ठिकाणी. तर वाट कसली बघताय, नक्की भेट द्या अडवतकर ज्वेलर्सला. आमचा पत्ता Adavatkar jewellers, Agora commercial complex corner, Nashik 2. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक 0253 2578544. आमचा मोबाईल नंबर 9225120344. तर बघताय काय, नक्की अवश्य एकदा भेट द्या फक्त आपल्या अडवतकर ज्वेलर्सला. अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
उपनगर परिसरातील जय भवानी रोड कदम डेअरीजवळ वृद्ध महिलेच्या गळ्यातील 1 लाख रुपये किमतीचे मंगळसूत्र खेचून दोघा चोरट्यांना मोटरसायकलवर पळ काढल्याची घटना घडली आहे. उपनगर पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार स्वच्छता यशवंत बच्छाव राहणार जय भवानी रोड कदम डेअरीच्या मागे Nashik रोड यांच्या घराच्या येथून पायी जात असताना दोघा भामट्यांनी मोटरसायकलवर येऊन त्यांच्या गळ्यातील 1 लाख रुपये किमतीचे मंगळसूत्र खेचून पळ काढला. हा सर्व प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस उपनिरीक्षक चौधरी, पोलीस हवालदार शेख, पोलीस नाईक हिवाळे यांनी घटनास्थळी जाऊन CCTV कॅमेरे तपासले. उपनगर पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक सुयोग वायकर यांच्या माध्यमातून पुढील तपास सुरू आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik रोड.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
अखेर शिवसेनेचे नेते जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आडगाव पोलीस ठाण्यात सुधाकर बडगुजर यांच्यासह त्यांच्या काही सहकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सुधाकर बडगुजर यांच्या व्हायरल व्हिडिओ प्रकरणी चौकशी सुरू होती, त्यानंतर चौकशी अंती सुधाकर बडगुजर यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. गुन्हा दाखल झाल्यानंतर सुधाकर बडगुजर यांनी माध्यमांशी संवाद साधलाय.
समोर आले होते. संजय राऊतांनी या संदर्भातले काही फोटो दाखवले होते, यामध्ये भाजपच्या काही आघाड्यांचे पदाधिकारी तुमच्या बरोबर होते, पण त्यांच्यावरती या सगळ्यात कारवाई म्हणजे नेमकं काय?
निश्चितपणाने तोच माझा प्रश्न आहे. आम्ही केलं ते पाप, त्यांनी केलं ते पुण्य, या पद्धतीने शासनातले सर्व लोक वागतायत. विरोधकांना अडकवण्याचं षडयंत्र करतायत, पण सत्ताधाऱ्यांना मोकळं सोडण्याचं पाप हे प्रशासन करतंय. त्याला कुठेतरी जो साहेबांचे आशीर्वाद आहे, पक्ष संघटना म्हणून मी काम करतोय. आदरणीय उद्धव साहेब आणि संजय राऊत साहेब हे भक्कमपणे माझ्या पाठीशी आहेत. आत्ताच मला फोन येऊन गेला आणि त्यांनी सांगितलं घाबरण्याचं कारण, चिंता करण्याचं कारण नाही, आपण न्यायालयीन लढा लढू. आदरणीय उद्धव साहेब आणि राऊत साहेब सातत्याने विचारणा करतात आणि Nashik बद्दल त्यांना प्रेम आहे. Nashik बाबतीत जे घडलेलं आहे ते सर्व मोडून काढून एक शिवसेनेचा भगवा इथं फडकवायचा आहे.
सखोल चौकशीनंतर पोलिसांनी माध्यमांना गुन्हा दाखल झाल्यानंतर माहिती दिली आहे. या संदर्भात पोलीस निरीक्षक PS Chavan यांनी माध्यमांसमोर अधिक माहिती दिली.
पोलीस स्टेशन आडगाव येथे दिनांक 27/2/2024 रोजी जी चौकशी सुरू होती व्हिडिओ क्लिप व्हायरल झाल्याची, त्या संबंधाने पोलीस स्टेशनला आरोपी सुधाकर बडगुजर व इतर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
आडगाव पोलीस ठाण्यात सुधाकर बडगुजर यांच्यावर गुन्हा दाखल झाला. आता पुढील कारवाई नेमकी काय होणार हे देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र सुधाकर बडगुजर यांनी ही संपूर्ण कारवाई राजकीय सूडभावनेतून असल्याचा आरोप देखील केला आहे. पोलीस प्रशासनावर देखील त्यांनी दबाव असल्याचा आरोप करत सुधाकर बडगुजर यांनी या पुढील प्रकरणात न्यायालयीन लढा लढणार असल्याचं देखील स्पष्ट केलंय. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, Nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज Jagar Jansthan.
शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असलेले सुधाकर बडगुजर यांच्यावर अखेर गुन्हा दाखल करण्यात आलाय. राजकीय सूडभावनेतून गुन्हा दाखल झाल्याचा आरोप आता बडगुजरांनी केलाय. पोलिसांवर दबाव असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. कार्यक्रमाला इतर पक्षाचे कार्यकर्ते देखील होते, त्यांच्यावर हा गुन्हा दाखल झाला का असं देखील आता प्रश्न बडगुजर यांनी उपस्थित केलाय. कार्यक्रमाला मी फक्त 5 ते 10 मिनिटं होतो. सलीम कुत्ताच्या कार्यक्रमाला इतर पक्षांचे 20 ते 22 लोक देखील त्या ठिकाणी दाखल होते असं देखील बडगुजरांनी म्हटलंय. त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल होणं अपेक्षित होता. आम्ही केलं तर पाप आणि त्यांनी केलं तर पुण्य अशी भूमिका आता सत्ताधारी पक्षाची आहे. खासदारांचा व्हिडिओ व्हायरल झाला या प्रकरणी देखील विरोधकांवर आणि पोस्ट व्हायरल करणाऱ्यांवर गुन्हे दाखल झाले आहेत. यातून विरोधकांना दाबण्याचा प्रयत्न केला जात असल्याचं देखील बडगुजर यांनी म्हटलंय. हा व्हिडिओ 8 वर्षांपूर्वीचा आहे. केलेली कारवाई ही बेकायदेशीर आहे. आता आम्ही पुढे न्यायालयीन लढा लढणार असं देखील आता सुधाकर बडगुजर यांनी म्हटलंय.
गुन्हा दाखल झाला असेल तर न्यायालयीन प्रोसेस पण जावंच लागेल.
न्यायालयीन प्रोसेस बाहेर पडले. फक्त दुःख एवढं आहे की शासकीय रेकॉर्ड जे असतं 6 वर्षानंतर डिस्ट्रॉय करायचं असतं. आता तर नवीन कायदा आला, 3 वर्षानंतर डिस्ट्रॉय करायचा, परंतु हे 8 वर्षापूर्वीचा गुन्हा दाखल झाला, हे दुःख आहे. शासन एका बाजूला निर्णय घेते की 6 वर्षापेक्षा कुठलाही रेकॉर्ड ठेवू नये, ते डिस्ट्रॉय करायचं, इन्कम टॅक्स असेल, सेल टॅक्स असेल, इतर शासकीय हे असतील. परंतु माझ्या बाबतीत जे घडलेलं आहे ते दोन्ही केसेसमध्ये 8 ते 10 वर्षापूर्वीच्या ज्या केसेस आहेत त्यामध्ये रेकॉर्ड तयार करून बेकायदेशीरपणे गुन्हे दाखल होतात, याचं दुःख आहे. निश्चितपणे त्यामध्ये न्यायालयावरती विश्वास आहे, न्यायालयीन बाबीमध्ये आम्ही जिंकू.
असा आरोप केला जातोय आणि त्यावेळेला आपल्याला कल्पना नव्हती की तो बॉम्बस्फोटातला आरोपी किंवा काय नेमकं काय घडलं होतं त्यावेळेला, ज्यावेळेला ते सगळं
तो एक ऍक्सिडेंट आहे, बाकी नाही काही. चलो,
भाऊ, काल 2 दिवसापूर्वी जिल्हा प्रमुख पदी तुम्हाला बढती मिळाली पक्षाकडनं आणि त्याच वेळेस अशा स्वरूपाचा गुन्हा दाखल झालेला आहे.
विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. कालच माझा त्र्यंबक दौरा झाला आणि तो जनतेमध्ये जो प्रतिसाद मिळतोय तो अप्रतिम आहे.
हो.
निवडणुका आल्यानंतर निश्चितपणाने त्यामध्ये दूध का दूध पाणी का पाणी.
आपल्यासोबत
सलीम कुत्ताच्या कार्यक्रमात सुधाकर बडगुजर यांनी हजेरी लावत त्या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थिती लावल्याप्रकरणी त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर सुधाकर बडगुजर यांची चौकशी केली असता सध्या सुधाकर बडगुजर यांच्यावर अखेर गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांवर दबाव असल्याचा त्यांनी आरोप केलाय. पोलिसांवर दबाव असून आता ही सर्व गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया ही राजकीय सूडभावनेतून असल्याचे देखील बडगुजर यांनी म्हटलंय. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील सह भूषण जैन, Nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज Jagar Jansthan.
चाळीसगाव येथे झालेल्या बेमोसमी पाऊस व गारपीटमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतातील पिकांचे झालेल्या नुकसानाची पाहणी केली. यावेळी शेतकऱ्यांचे झालेले नुकसान खूप मोठ्या प्रमाणात होते. यावेळी भाजपचे तालुका अध्यक्ष सुनील निकम यांनी तेथून आमदार मंगेश चव्हाण यांच्याशी फोनवर संवाद साधत शेतकऱ्यांशी देखील संभाषण करून दिले. यावेळी मंगेश चव्हाण यांनी शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानाची मदत मिळवून देण्यासाठी पूर्णपणे तुमच्यासोबत असेल असं आश्वासन देखील यावेळी मंगेश चव्हाण यांनी दिले. शेतकऱ्यांच्या वेदना समजून घेतल्या. तेथून चाळीसगाव प्रांत अधिकारी व तहसीलदार यांना फोन करून प्रत्यक्ष पाहणीस बोलावलंय व शेतकऱ्यांचे झालेल्या नुकसानाची पाहणी करून तात्काळ तहसीलदार व प्रांत अधिकारी यांनी पंचनामा करण्याचे आदेश देखील दिले आहे. प्रांत अधिकारी तहसीलदार प्रशांत पाटील, मेनुबारे पोलीस स्टेशनचे API परदेशी व भाजपाचे किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष पोपट भोळे, त्यासोबत भाजपचे तालुका अध्यक्ष निकम, परिसरातील वरखेडे, लोंढे, विसापूर, दरेगाव या गावातील सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन यावेळी नुकसानीची पाहणी करण्यात आली. चाळीसगाव तालुक्यात अवकाळी व गारपिटीने झालेल्या नुकसानीची पाहणी करत असताना शेतकऱ्यांना तात्काळ शासनाची मदत मिळवून देण्यासाठी स्थानिक आमदार मंगेश चव्हाण हे प्रयत्न करणार असल्याचं देखील यावेळी शेतकऱ्यांना मंगेश चव्हाण यांनी आश्वासित केलं. जागर जनस्थानसाठी सुजीलाल हडपे, चाळीसगाव.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
ते टिकल कधी शिंदे साहेबाला सांगतो, मुख्यमंत्री शिंदे साहेबाला मराठा समाज मागे सिद्ध ठरलाय, तुम्हाला ते ओबीसी आरक्षणात घ्यावं लागेल आणि त्याची त्या मोदी साहेबाला 102वी, 3वी आणि 105वी घटना दुरुस्ती करावं लागेल. आणि जर राज्याला अधिकार दिले असले, असं जर शिंदे साहेबाचं म्हणणं असलं तर राज्याला अधिकार दिलेले तर ओबीसी आरक्षणात 10% घ्यायला अडचणच नाही. मग कॅप वाढवा. तुम्ही सगळेजण जे आमदार भांडतात नाही तर मराठीचं परत वाटलो म्हणून नेत्यासाठी स्वतःचे. धन्यवाद.
चला पाटील साहेब, हो पाटील साहेब. अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक. अडवतकर ज्वेलर्स घेऊन आलंय आपल्यासाठी खास ऑफर. सोने आणि चांदीच्या खरेदीवर हमखास ऑफर, फक्त अडवतकर ज्वेलर्स या ठिकाणी. तर वाट कसली बघताय, नक्की भेट द्या अडवतकर ज्वेलर्सला. आमचा पत्ता Adavatkar jewellers, Agora commercial complex corner, Nashik 2. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक 0253 2578544. आमचा मोबाईल नंबर 9225120344. तर बघताय काय, नक्की अवश्य एकदा भेट द्या फक्त आपल्या अडवतकर ज्वेलर्सला.
अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.
एकाच पक्षामध्ये आहात, एकाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सहकारी आहात, असं असताना कुठे असं वाद चिघळला आणि असं ही वेळ आली?
नाही, आतापर्यंत मी त्यांना सांगित आलेलो होतो की बाबा जी जी कामे असतील ते आमदारांची झाली पाहिजेत, या संदर्भात त्यांना त्या ठिकाणी सांगितलेलं होतं आणि त्या संदर्भात ते त्यांना बोललो तर त्यांना थोडंसं त्या ठिकाणी वाईट वाटलं, म्हणून ते थोडंसं जोरात बोलले, म्हणून आमच्या थोड्याशा मतभेद झाले होते.
पण एकदम बाचाबाचीपर्यंत प्रकरण गेलं, धक्काबुक्की देखील झाली, नेमकं काय घडलं?
नाही, असं काही झालेलं नाही.
हिंदी में जानना चाहेंगे,
किस बात को लेकर झगड़ा हुआ?
नहीं, ऐसा झगड़ा देखो, हम दोनों के बीच में ऐसा कोई झगड़ा नहीं हुआ है. दादा भुसे को जो काम मैंने बताया था वो काम के बारे में उनके पास मैंने उनको सवाल किया कि ये काम हुआ है कि नहीं हुआ है, तो हम दोनों के बीच में थोड़ा सा बातचीत चल रही थी वहाँ पे, लेकिन हो गया सेटल सब.
उन्होंने आपके उन्होंने आपको कोहनी से धक्का दिया, इस तरह का?
नहीं, ऐसा कुछ नहीं हुआ. नहीं.
कुठल्या विकास
देखिए, जो मंत्री महोदय जो है उन्होंने एमएलए लोग जितने अपने हैं उनके काम होने चाहिए, इसलिए सब एमएलए अभी आज का लास्ट डे सेशन का है, तो जो जो काम पेंडिंग है वो होना चाहिए. उसके लिए मंत्री जो रहते हैं उनके पीछे एमएलए लोग पड़ते हैं कि वो ये काम होना चाहिए. जो हमारे मिनिस्टर जो शिंदे साहब जो है हर एक एमएलए का काम वहाँ पे करवा के देते हैं, तो मंत्री महोदय ने भी वो काम करना चाहिए, फटाफट काम होना चाहिए. उसके लिए पीछे पड़ते हैं वो लोग, उनके काम में बिजी रहते हैं, तो एमएलए लोगों की काम होना चाहिए.
काम क्या दिया था? काम क्या था?
जो भी काम मतदार संघ की जो जो काम रहते हैं वो काम के बारे में.
कुठल्या विकास काम जे आहे ते प्रलंबित होतं, रखडलं होतं, ज्यामुळे हा वाद, कुठलं विकास काम, रस्त्यांचं कुठलं विकास काम रखडलं होतं?
वो हमारे मतदार संघ में जो जो काम रहते हैं वो उनको बताए गए थे, वो काम के बारे में उनको बताया था.
नाही, या वादासंदर्भात मुख्यमंत्र्यांना कानावर घातलं होतं का की अशा प्रकारचं एक काम राहिलेलं आहे किंवा काय अशा प्रकारे काय?
नाही, साहेबांना तर आम्ही सांगत असतो, पण आता ज्या खात्याचे मंत्री असतात त्यांच्याकडे त्या त्या कामांसंदर्भात आम्ही पत्र दिलेले असतात आणि ती कामं त्यांनी करावी अशी आम्ही सांगतो.
आता वाद मिटला, आता वाद मिटला का?
बात कही हुई तो बीच बचाव के लिए कौन आया था?
चला, आता वाद आमचा सगळ्यात मिटलेला आहे.
बीच बचाव के लिए कौन आया था जब?
नहीं, कोई नहीं, कोई नहीं आए थे. हम दोनों भी
प्रवीण कुठे गेला? प्रवीण?
सर, अब हाथ भी उठाया इस तरह की?
नहीं, ऐसा कुछ नहीं हुआ है.
आपको कोहनी से धक्का मारा?
नहीं.
दादा भुसे ने?
नहीं, बिल्कुल नहीं.